हा बघा, इथे आपला मस्त असा सुक्या आंबाडीचा रस्सा तयार झालेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि आपण याच्यामध्ये जी कैरी टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे हा जो रस्सा आहे ना तो एकदम आंबट तिखट असा तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा रस्सा, तुम्ही एकदा नक्की करून बघा. नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबाडीचा रस्सा, म्हणजेच सुक्या आंबाडीचा रस्सा. ते सुद्धा वांग, बटाट, कांदा, शेंग टाकून बनवणार आहोत. एकदम मस्त होतो हा. हे बघा, त्याच्यासाठी इथे मी ही आंबाड घेतलेली आहे, एक वाटी घेतले. ती थोडा वेळ पाण्यामध्ये आपल्याला अशी भिजून द्यायची, त्यासाठी मी टाकून ठेवलेली आहे. तर आज आपण त्याच्यामध्ये हे सगळं वांग, बटाट वगैरे टाकून घेणार आहोत. ही हा जो रस्सा आहे ना एकदम मस्त होतो. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. त्यासाठी पहिलं हे सर्व आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी आता हे सर्व कट करून घेते. तर हे बघा, सर्व भाजी मी इथे कट करून घेतलेली आहे आणि सर्व धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता आपण आंबाडीचा रस्सा बनवायला घेणार आहोत. तर आपण इथे टोपामध्ये तेल गरम करत ठेवले आहे. तर पहिलं आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दोन दालचिनीचे तुकडे, एक स्टार फूल आणि त्यानंतर मी इथे चार लवंग घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण ठेचून घेतले टाकायचं आहे. थोडं मिक्स करून घेऊया. थोडा लसूण आपल्याला तर गोल्डन करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा. कांदा सुद्धा आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे सांगू एकदम जरा गुलाबी असा कलर येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता कसं हा सीझनच आहे, टोमॅटो, वांगी, शेकटाची शेंग ही सर्व जी भाजी आहे ना ही आमच्या घरचीच आहे, गावठी भाजी आहे. आणि आता ना आमच्याकडे अशी भाजी केली जाते, असं सुकटमध्ये सुद्धा ही सर्व भाजी टाकून असा रस्सा वगैरे बनवला जातो, खूप छान लागतो. आणि आपण याच्यामध्ये आज कच्चा टोमॅटो सुद्धा टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपण फोडणीमध्ये टोमॅटो नाही घालणार आहोत.
बघा, इथे आपला आता कांदा सुद्धा छान असा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. त्यासाठी अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे गरम मसाला, थोडंसं हिंग. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे पहिलं. मस्त वास सुटलाय. याच्यामध्ये ना खडा मसाला टाकला ना खूप छान वास येतो. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत घरगुती मसाला. इथे मी दोन चमचे घरगुती मसाला टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हा मस्त आपण झणझणीतच बनवणार आहोत, खूप छान लागतो. हे बघा, कमी गॅसवर हा मसाला थोडा आपल्या असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे जळणार नाही. आता आपल्याला सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त वास येतो एकदम. ओल्या आंबाडीपेक्षा ना या सुका सुक्या आंबाडीचा ना रस्सा खूप भारी होतो, एकदम मस्त लागतो. हे बघा, हे आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेवढा हा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घालते. त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर एकदा मिक्स करूया आणि झाकण ठेवून आपल्याला हे आता शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपली बरोबर आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करणार आहोत. मस्त वास सुटला एकदम. वांग तर एकदम मस्त असं शिजलेलंच आहे. आता बटाट सुद्धा आपण चेक करूया. हे बघा, बटाट सुद्धा आपला व्यवस्थित आता इथे शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कैरी. इथे मी छोटी एक कैरी कट करून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला चिंचेचा कोळ टाकायचा असेल तरी सुद्धा तुम्ही टाकू शकता, थोडंसंच टाकायचं आहे. मी इथे कैरी टाकलेली आहे, यांनी ना एक मस्त टेस्ट येते आणि ना रशातला आंबा ना खायला खूप भारी लागतो. त्याच्यानंतर मी इथे फक्त एक चमचा वाटण टाकते. कोथिंबीर आणि फक्त सुकं खोबरं मी वाटून घेतलेलं आहे, ते मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे, कारण आंबाडीच्या रशामध्ये वाटण नसलं तरी चालतं. हे बघा, हे आता आपलं मिक्स झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आता आपण याच्यामध्ये आंबा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक पाच मिनिटं अजून शिजून घेणार आहोत, म्हणजे आंबासुद्धा आपला छान असा शिजला जाईल. पुन्हा आपण झाकण ठेवून पाच मिनिटांनी चेक करू. इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया. ते बघा इथे आपली कैरीसुद्धा आपली छान अशी इथे बघा शिजलेली आहे. कैरी शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, तर इथे आपला आता हा आंबाडीचा रस्सा रेडी झालेला आहे. थोडीशी आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.